सुरुवातीला बातमी गोदामाईला आलेल्या पुराची आहे. दक्षिणेची गंगा आणि भारतातील दुसरी सर्वात लांब नदी असलेल्या गोदावरी नदीला सध्या महापूर आलाय. Nashik च्या Trimbakeshwar मधून ह्या नदीचा उगम होतो. पुढे ही नदी Chhatrapati sambhajinagar आणि Nanded जिल्ह्यातून Telangana त जाते. या नदीचं उगमस्थान असलेल्या Nashik जिल्ह्यात दरवर्षी जोरदार पाऊस होतो. त्याच पाण्यामुळे संभाजीनगर जिल्ह्यातील जायकवाडी धरणात पाणीसाठा जमा होतो. मात्र सध्या राज्यात सर्वदूर पाऊस पडतोय. त्यातच Nashik मध्ये झालेल्या पावसानं गोदावरी नदीला पूर आलाय. पुढे संभाजीनगरमध्ये सुद्धा पाऊस सुरू असल्यानं गोदावरीच्या पाण्यात मोठी वाढ झाली असून जायकवाडी पाण्याची आवक वाढली आहे. त्यामुळे जायकवाडी धरणाचे 27 दरवाजे उघडण्यात आले आहेत. पुढे Nanded जिल्ह्यात सुद्धा पाऊस सुरू असल्यानं तिथे सुद्धा गोदावरी नदी दुथडी भरून वाहत असून नदीकाठच्या गावांमधील शेतांमध्ये आता पाणी साचलंय.